नाशिक लोकसभेच्या निमित्ताने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नारायण बापू नगर इंदिरा गांधीच्या पुतळ्याजवळ जेलरोड येथे शिवसेना पक्षाची मुलुख मैदानी तोफ प्रसिद्ध व्याख्याते नितीनजी बानगुडे पाटील यांची जाहीर सभा पार पडली. आपल्या ओघवत्या आणि प्रखर तेजस्वी वाणीतून त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले, संविधानाला मानणारा आपला देश आहे. इथे विविध धर्म, जातीपाती ह्या गुण्या गोविंदाने नांदत आहेत, परंतु गेल्या काही दिवसांमध्ये जातीय दंगलीचे वातावरण संपूर्ण देशात पसरवले जात आहे. ईशान्येकडील राज्यांमध्ये भीतीचे व दहशतीचे वातावरण आहे. ईडी, सीबीआय सारख्या सरकारी संस्थांचा गैरवापर करून सगळीकडे दडपणशाहीचे वातावरण निर्माण केले जात आहे. सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून सत्तेचा गैरवापर केला जात आहे. विकास कामांच्या नावाने सगळीकडे बोंबाबोंब चालू आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाहीये. या तुमच्या नाशिकमधल्याच लाल कांद्याची निर्यात बंदी केली गेली आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावरती गुजरातचा कांदा परदेशामध्ये पाठवला गेला. अर्थात हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे.
ही निशाणी जी मशाल आहे ही सर्वांनी लक्षात ठेवा. ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, प्रत्येकाने ही निशाणी लक्षात ठेवली पाहिजे. ही आदरणीय उद्धव साहेबांची निशाणी आहे, महाविकास आघाडीची ह्या भागातली निशाणी आहे, आदरणीय पवार साहेबांची निशाणी आहे, आदरणीय राहुलजी गांधींची निशाणी आहे. आणि आपण जर पाहिलं तर ह्या नाशिक जिल्ह्यात जे आता मतदान होणार आहे, नाशिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे निशाणी मशाल, दिंडोरी राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार निशाणी तुतारी वाजवणारा मनुष्य, धुळा जिथे जवळपास 4 मतदारसंघ नाशिक जिल्ह्याचे असतात तिथे इंदिरा काँग्रेस ज्यांची निशाणी पंजा, असे तिन्ही पक्षांच्या निशाण्या आपल्या जिल्ह्यात आहेत. आणि म्हणून तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते, उलट सगळ्याच पक्षांचे कार्यकर्ते, आता डॉक्टर साहेब इथं बोलले, तर आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा हे सर्वत्र शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या आमच्या सर्वांच्या खांद्याला खांदा लावून ही लढाई लढत आहेत. आणि ही लढाई ही लोकशाही वाचवण्यासाठी लढाई आहे, ही दडपशाही मिटवण्यासाठी लढाई आहे. आणि म्हणून 20 मे रोजी आपण सर्वांनी महाविकास आघाडी
ही परिस्थिती बदलवण्यासाठी येत्या 20 तारखेला आपण मशाल चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने राजाभाऊंना निवडून द्या, जेणेकरून आहे त्या परिस्थितीमध्ये बदल घडून तुमच्या उद्याच्या येणाऱ्या पिढ्यांना चांगले जीवन जगता येईल, चांगले शिक्षण मिळवता येईल आणि चांगला रोजगार सुद्धा करता येईल, असे नितीनजी बानगुडे पाटील यांनी सांगितले.
आणि गद्दारांना ठोकरण्याची आहे, एवढं लक्षात असू द्या. तुम्हाला असं वाटत असेल काय होत आहे? काय अडचण आहे? पस्तवाल, पस्तवाल. उद्या तुमचीच पिढी तुम्हाला विचारेल, देश लुटला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता? देश विकला जात होता, तुम्ही काय करत होता? महाराष्ट्र लुटला जात होता, तुम्ही काय करत होता? मुंबई खिळखिळी केली जात होती, तुम्ही काय करत होता? हुकुमशाही आणली जात होती, तुम्ही काय करत होता? संविधान बदललं जात होतं, तुम्ही काय करत होता? त्यावेळी आम्हाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे, बाळा असं काही घडणार नाही, कारण आम्ही राजाभाऊ वाजे यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहोत. ही वेळ आहे सजग राहण्याची आणि सावध होण्याची. मला खात्री आहे आपण नाशिककर सुज्ञ आहात, जाणते आहात, क्रांतिकारी भूमीतले आहात, स्वातंत्र्यासाठी समर्पण देणाऱ्या या पावन मातीतले आपण आहात. लोकशाहीच्या संवर्धनासाठी आणि संविधानाच्या बचावासाठी आपण उभा राहाल याची मला खात्री आहे. खरं तर जंगलामध्ये एक सिंह होता, त्याला प्रचंड भूक लागली आणि त्यांनी कोल्याला सांगितलं, मला भूक लागली आहे, माझ्या पुढे जिवंत शिकार घेऊन ये. आता कोल्याला प्रश्न पडला, जिवंत शिकार आमंत्रण देऊन कोण येईल का सिंहा पुढे खायला? कोल्यालाही प्रश्न पडला, आता करावं काय? पण आदेश पाळायला पाहिजे. कोला हळूच निघाला. वाटेत त्याला एक भोळं हरिण भेटलं आणि कोला म्हणाला, आता यालाच वनराजाकडे घेऊन जावं. म्हणून तो हरणा जवळ आला. हरणाला म्हणाला, अरे मी तुझ्याकडेच निघालो होतो, तुला वनराजाने बोलावलंय. हरिण म्हणला, का? अरे तुला जंगलचा राजा करायचा आहे. सिंह म्हणले, हरणाला घेऊन ये, त्याला आपण जंगलचा राजा बनवू. हरिण म्हटला, काहीतरी काय सांगतोय. अरे खरं, तेवढ्यासाठी तर धावत पळत आलोय, चल चल चल, वनराजाने बोलावलंय, तुला जंगलचा राजा करायचा आहे. बिचारा भोळा हरिण निघालो कोल्याबरोबर, आलं सिंहाजवळ. जसं हरिण जवळ आलं, कोल्या सिंहानं सरळ त्याच्यात झडप घातली, पण चपळ हरिण पळालं. पण पळता पळता सिंहाच्या जबड्यात त्याचा कान आलाच. हरणाचा कान तुटला, पण जीव वाचून कसं बसं ते पुढं पळालं. वाचलो बुवा. तेवढ्यात कोला मागणं आलाच. काय पळाला? हरिण म्हणला, फसवलंच मला, तू म्हणला मला जंगलचा राजा बनवायला बोलावलंय, आलो तर सिंहानं झडप खाल्ली, माझा कान काढला. कोला म्हणला, तुला कळतं का, तुला राजाच करायचा आहे. राजा झाल्यावर राजमुकुट तुझ्या डोक्यावर व्यवस्थित बसावा म्हणून वनराजाने तुझा कान काढला. लक्षात येत नाही का तुझ्या? अरे राजमुकुट व्यवस्थित बसवण्यासाठी कान काढलाय तुझा, वेडा कुठला, चल बोलावलंय महाराजांनी. हरिण म्हणला, खरंच? अरे मग काय, भोळं हरिण निघालं कोल्याबरोबर परत, आलं सिंहाच्या समोर. हरिण जवळ आल्याचं बघितलं, सिंहानं परत झडप घातली. चपळ हरिण पळालं, पण शेपटी सिंहाच्या तावडीत सापडलीच, त्यांनी ती तोडली. वेदनेने बेवळत हरिण पुढं आलं. कोल्हा मागं होताच. का रे आला पळत? शेपटी तोडली राव, पुन्हा फसवलास. कोल्हा म्हणणार, तुला कळत कसं नाही? तू आता राजा होणार आहेस, तुला राजसिंहासनावर व्यवस्थित बसता यावं म्हणून तुझी शेपटी तोडली. आणि म्हटला, काहीतरी काय सांगू नकोस, शेपटी असताना सिंहासनावर बसू शकशील का? अरे खरंच राजा करायचंय तुला, चल. पण यावेळी सिंहानं कोल्याला सांगितलं होतं, आता त्याला जिवंत आणू नकोस, ते पळून जाते, तिकडंच मार आणि त्याचं मांस फक्त माझ्याकडे घेऊन ये. हुशार कोल्यानं हरणाला तसंच आस्ते आस्ते पुढं आणलं. एका टप्प्यात आणल्यावर सरळ त्याला मारून टाकलं. त्या हरणाचा मेंदू कोल्यानं खाऊन टाकला आणि उरलेलं सगळं मांस घेऊन तो सिंहाजवळ आला. सिंहाला म्हणला, वनराज, हरणाचं मांस आणलंय. सिंहानं हरणाचं ते सगळं मांस बघितलं, त्याला त्यात मेंदू कुठंच दिसेना. आणि सिंहाने विचारलं कोल्याला, अरे ह्याच्यात हरणाचा मेंदू कुठं आहे? तसा कोल्हा म्हटला, महाराज, दोन वेळा लचके तुटल्यानंतर सुद्धा जो तिसऱ्यांदा तुमच्याकडे येतो त्याला मेंदू असेल का? बाबा हो, 2014ला आमचा कान तुटलाय, 2019ला शेपटी गेली, आता 2024ला लोकशाहीचा प्राण जाऊ देऊ नका. ही लोकशाही तुमच्या हातात आहे. म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो, आपल्या मजबूत हातात स्वाभिमानाची मशाल घ्या आणि 4 जूनला विजयाची तुतारी फुंका. नाशिकचे पुढचे खासदार हे राजाभाऊ वाजेच असतील हे निश्चित आहे. धन्यवाद.
सामान्य माणसाचा आवाज बुलंद करण्यासाठी, निष्ठावंतांच्या आवाजाला न्याय मिळवून देण्यासाठी राजाभाऊंना देशाच्या सर्वोच्च सभागृहात पाठवण्याची जबाबदारी आता आपली असल्याचे परखड मत बानगुडे यांनी व्यक्त केले. यावेळी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष गजानन शेलार, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माकपचे डॉक्टर DL Karad, माजी आमदार वसंत गीते, माजी नगरसेवक राहुल दिवे, संतोष साळवे, केशव पोरजे, प्रशांत दिवे, संतोष गायकवाड, शैलेश ढगे, मंगला आढाव, रोशन आढाव, बाळासाहेब वाघ, राहुल ताजनपुरे, तानाजी जायभावे आदीसह महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते व राजाभाऊ समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news, Nashik.